नांदेड जिल्ह्यातील कंधार येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या बडी दर्गाच्या उरसाला प्रारंभ झाला आहे. हजरत हाजी सय्याह सरवरे मुगदुम सईदोईन रफाई साहेब यांच्या 710व्या उरसाचे आयोजन करण्यात आले आहे. धार्मिक आणि सामाजिक सलोखा जपणाऱ्या या उरसाला भाविकांची मोठी उपस्थिती दिसून येत आहे. नांदेड जिल्ह्यातील कंधारमध्ये 17 जानेवारी ते 19 जानेवारी दरम्यान होणाऱ्या बडी दर्गाच्या ऐतिहासिक उरसाला भव्य सुरुवात झाली आहे. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी पहिल्याच दिवशी स्थानिक सुट्टी जाहीर केली आहे. उरसामध्ये भव्य संदल मिरवणूक, जंगी कुस्त्या, मुशायरा, हास्यकवी संमेलन तसेच विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. Maharashtra, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणातून हजारो भाविक या कार्यक्रमासाठी मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहतात. अधिक माहिती घेऊया आमच्या.
कंधार हे शहर ऐतिहासिक आहे. हे साधू संतांची भूमी आहे. या शहरामध्ये अनेक सूफी संत आहे. त्यामध्ये सुप्रसिद्ध हजरत हाजी सय्यद सरवर मखदूम सय्यद सैद रफाई, जे भाविक लोक मोठी दर्गा आणि हाजी साहेबच्या नावाने ओळखतात. या दर्ग्याचे वैशिष्ट्य म्हणजे 16 रजबला चांदची 16 तारखेला दरवर्षी 3 दिवसाचा भव्य उरूस भरला जातो. सध्या हे 710वा उर्सचे भव्य मिरवणूक त्याची आम्ही तयारी करत आहोत. उद्या दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी शुक्रवारी 5 वाजता संदलची मिरवणूक निघेल आणि बाजारामध्ये मिरवणूक घुमत रमत 10 वाजता मुख्य ठिकाणी या प्रस्तुत जागी संदल परत येणार. या संदलमध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व जमाती, जाती, धर्माचे लोक राहतात. हे उर्स म्हणजे सर्वधर्म समभाव राष्ट्रीय एकात्मचे प्रतीक आहे. म्हणून या हाजी सय्या येथे कोणत्याच धर्माचा भेदभाव केला जात नाही. येथे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीने वागतात. या उर्सामध्ये, उर्स कमिटीमध्ये आणि उर्सामध्ये, कवालीच्या प्रोग्राममध्ये, मुशायऱ्याच्या प्रोग्राममध्ये हिंदू मुस्लिम सर्व राहतात. पुढारी लोक राहतात. पुढारीतर्फे जे आहे कवाली आणि हास्य संमेलनाचा प्रोग्राम आयोजित केला जातो. म्हणजे सर्वांना हे हाजी सय्या आवडते आहेत. तन मन धनाने सर्व लोक इथे येतात आणि भाविक लोक येथे येऊन आपली मनोकामना व्यक्त करतात आणि आपले नवस फेडून जातात. हे आमच्या कंधारमध्ये प्रसिद्ध आहे. आणि कंधारमध्ये चार गादी आहेत. एक हाजी सय्यद सरवर मखदूम बडी दर्गाची आणि छोटी दर्गा शाह सुलतान मुश्किल हसनची गादी आणि तिसरी मौलवी शरफुद्दीनची गादी आणि चौथा मान साधू महाराजाला दिले आहे. म्हणजे सर्व मिळून इथे धार्मिक कार्यक्रम शांततेने, सुखमय, अतिशय शांततेने पार पडतात. हे आमचे
सरवरी साहेब, आपण जी माहिती दिली आहे अतिशय मौल्यवान अशी माहिती आहे, परंतु या दर्ग्यामध्ये हजारो भाविक, जवळपास 710 वर्षाची याला परंपरा आहे.
परंपरा
महिला भगिनी खूप प्रमाणामध्ये असतात, पुरुष मंडळी पण असते, त्याचबरोबर अनेक तरुण पण येतात.
असतो.
तर ह्या ठिकाणी जो सामाजिक एकोपा तुम्ही राबवताय आणि यांची राहण्याची कशी व्यवस्था इथे केली जाते आपल्या कमिटीच्या वतीनं किंवा दर्ग्याच्या वतीने काही इथं तशी व्यवस्था आहे का लोकांची राहण्याची?
काल जे DYSP साहेबांच्या समोर उर्स कमिटीची मीटिंग झाली, मी बी होतो त्या मीटिंगमध्ये आणि DYSP साहेबांना जे LPC ladies police आणि हे पोलीस सर्वांची जे मागणी केली उर्स कमिटीच्या अध्यक्षांनी, आम्ही पण होतो. त्यांनी शांततामध्ये कसे आपल्याला पाळता येईल, दरवर्षी तर काही म्हणा हे शांततेने पाळले जाते.
3 दिवस चालणाऱ्या उरसासाठी, ऐका, 3 दिवस चालणाऱ्या उरसासाठी आपण भाविक भक्तांना कसलं आणि काय आव्हान करणार आहेत, काय संदेश देणार आहेत?
3 दिवस
शेवटचा प्रश्न.
पोलीस बंदोबस्त खूप आहे, पाण्याची व्यवस्था आहे, सर्व काय आहे. भाविक लोकांसाठी भंडाऱ्याची व्यवस्था आहे. तर भाविक लोकांना आम्ही शांतता आणि एकमेकांमध्ये मिळून मिसळून हाजी सय्यदचा आशीर्वाद घेऊन जावे अशी आमची मनोकामना राहते. आणि
नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यामध्ये मोठी दर्गा अर्थात बडी दर्गा म्हणून प्रसिद्ध असलेली सुफी संताची गादी, त्यांचं नाव सय्यद शहा मखदूम सरवरे यांचा या ठिकाणी 710वा उरूस अर्थात जत्रा या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये पार पडत आहे. वारसा लाभलेला असून या ठिकाणी या शहरामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई अनेक धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. या ठिकाणी सर्व धर्मातील व्यक्ती आपली मनोभावे मनोकामना पूर्ण करण्यासाठी, मनोभावे पूजा अर्चा करण्यासाठी बडी दर्गामध्ये येत असतात. आज आपल्यासोबत या दर्ग्याचे माझ्या बाजूला तुम्ही पाहू शकता मुख्य पुजारी आपल्यासोबत आहेत, मुख्य महाराज या गादीचे वारस आपल्यासोबत आहेत. ते सय्यद सरवरे महाराज यांचे ते वारस आहेत आणि त्यांच्या आजूबाजूला तुम्ही पाहू शकता की माझ्या उजव्या आणि डाव्या बाजूला सर्व पुजारी या ठिकाणी उपस्थित आहेत. नांदेड जिल्हा अधिकारी माननीय अभिजित राऊत यांनी त्यांच्या अधिकारामध्ये असणाऱ्या 3 शासकीय सुट्ट्यापैकी एक सुट्टी ही या कंधारच्या उरसासाठी सर्व कर्मचाऱ्याला लाभ घेण्यासाठी, मनशांती करण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी, मनोभावे पूजा करण्यासाठी दिली जाते. हा उरूस म्हणजे एक ऐतिहासिक उरूस असून कंधार तालुक्याची पूर्ण महाराष्ट्रभर, देशभर ओळख असणारा उरूस म्हणून या यात्रेकडे पाहिलं जातं. या ठिकाणी माझ्यासह या ठिकाणी शुभम केंद्रे, मयूर कांबळे, या ठिकाणी रमेश ठाकूर, मीडियाचे सर्व प्रतिनिधी आहेत. राजरत्न गायकवाड, नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यामधून मोठी दर्गा कंधार.
राजरत्न गायकवाड यांच्या स्पॉट रिपोर्टमधून.